नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी. सोलापूरचे उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदूने यांना निलंबित करण्याची मागणी. पडदूने यांनी पदाचा दुरुपयोग केल्याचा आरोप, ईडी मार्फत चौकशी करण्याची मागणी. बार्शी तालुक्यातील खामगाव येथील समाधान भालेकर यांचे पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू.
तसेच सोलापूर जिल्हा येथे रुजू होण्या अगोदर ते रुजू झाल्यापासून आज तागायतपर्यंतची सर्व खातेनिहाय दप्तर चौकशी करावी आणि तात्काळ निलंबित करावं, ही आमची मागणी आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. सोलापूर येथील उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदूने हे पदाचा दुरुपयोग करीत असल्याचा आरोप करून त्यांची ईडी मार्फत चौकशी करून निलंबित करावे यासह विविध मागण्यांसाठी बार्शी तालुक्यातील खामगाव येथील समाधान भालेकर व सचिन आगलावे यांनी पुणे येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर दिनांक सहा ऑगस्ट रोजीपासून बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदूने यांच्यावर अनेक आरोप करण्यात आले आहे. लोक आयुक्त कार्यालय मुंबई व विभागीय आयुक्त कार्यालय पुणे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की सोलापूर येथील उपविभागीय अधिकारी सदाशिव पडदूने हे पदाचा दुरुपयोग करीत असून त्यांनी बनावट प्रस्ताव व गैरमार्गाने हाताळलेली बेकायदेशीर प्रकरणांची खाते निहाय प्रकरणाची ईडी मार्फत चौकशी करावी व त्यांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश देण्यात यावे. तसेच त्यांची वेतनवाढ, प्रमोशन वाढ तात्काळ थांबविण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत.
मी समाधान रामलिंग भालेकर, मौजे खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्याचे प्रांत अधिकारी सदाशिव पडदूने साहेब हे पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून बेकायदेशीर प्रकरणे हाताळून आणि कारभार सगळा भ्रष्ट का प्रकारचा कारभार केलेला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर या संबंधित अधिकाऱ्याची खातेनिहाय दप्तर चौकशी करावी, तसेच या अधिकाऱ्याला कारवाई करून तात्काळ निलंबित करावं आणि या अधिकाऱ्याची गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या तीन सोलापूर जिल्हा वगळून तीन जिल्ह्याच्या बाहेर बदली करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आज आम्ही विभागीय आयुक्त कार्यालय पुणे विभाग पुणे येथे बेमुदत आमरण उपोषण करत आहोत. तसेच प्रांत अधिकारी सदाशिव पडदूने साहेब हे बेकायदेशीरपणे प्रकरण हाताळत आहे. तसेच सोलापूर जिल्हा येथे हजर झाल्यापासून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मनमानी कारभार चालू आहे. सध्या ऑफिसला साहेबांना भेटण्यासाठी गेला असता भेटून देत नाहीत साहेबाला, तुम्ही उद्या या परवा या अशी भाषा वापरली जाते आणि आडरावीची दमदाटीची भाषा वापरली जाते. खालचे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी शेतकऱ्याला अरेरावीची व दमदाटीची भाषा वापरतात, योग्य न्याय मिळत नाही.
तसेच सदाशिव पडदूने साहेब यांनी आर्थिक संगनमताने राजकीय पुढाऱ्याच्या सांगण्यावरून लोकांना सोलापूर जिल्ह्यातून तडीपार कर करत आहेत, तरी त्याची सखोल चौकशी करण्यात यावी. तसेच सोलापूर जिल्हा येथे रुजू होण्या अगोदर ते रुजू झाल्यापासून आज तागायतपर्यंतची सर्व खात्याने हाय दप्तर चौकशी करावी आणि तात्काळ निलंबित करावं, ही आमची मागणी आहे. ही मागणी मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण विभागीय आयुक्त कार्यालय पुणे येथे करत आहोत.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.